Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना आज अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्वाचा संदेश घेऊन येतोय. तो म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक साशंकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वास्तविक एमबीबीएस बीडीएसचा जो कट ऑफ डेट आहे, महाराष्ट्र राज्यातल्या सीईटी सेल मार्फत ऍडमिशन जे होत होतं त्याची वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला कट ऑफ डेट होती. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस आणि बीडीएसचं ऍडमिशन होणार नाही. बीएमएस, बीएचएमएस आणि बीएमएस साठीची कट ऑफ डेट जी होती ती दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस होती. ते आपल्याला वाढून मिळाले. ते वाढून आल्यानंतर आपल्याला सर्वांना वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला वेळ मिळालेला आहे. आता यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये शंकेचं वातावरण आहे. ते म्हणजे आता राऊंड म्हणजे सीईटी सेल मार्फत राऊंड वन, टू, थ्री आणि फोर असं झाला. त्यानंतर स्ट्रे वेकन्सी राऊंड वन आणि टू असे दोन झाले. त्यानंतर असे सहा राऊंड संपल्यानंतर आता राऊंड मात्र स्ट्रे वेकन्सी राऊंड थ्री होऊ शकतो. थ्री किंवा थ्री आणि फोर म्हणजे एक किंवा दोन होऊ शकतात. आता यासाठी दोन ऑप्शन्स उपलब्ध आहेत. एक तर आहे या विद्यार्थ्यांना राऊंड लावणे, किंबहुना आता मी असा एक प्रश्न येतो की आता सीट वेकन्स आहेत का काही, तर आहेत, परंतु फार मोठे सीट्स नाहीत, कमी सीट्स आहेत. आता नवीन काही कॉलेज येणार आहेत का, तर हो. आता एक महत्वाचा टॉपिक असा आहे की पाईपलाईन मध्ये जवळपास पन्नास ते साठ कॉलेजेस आणखी येणार आहेत नवीन. त्याच्यामध्ये एकदम सुरुवातीला येणारी गोष्ट कोणती असेल तर ते म्हणजे माऊली medical Ayurvedic medical college and research centre, Udgir, Latur जिल्ह्यामधले आमदार राहुल पाटील यांच्या संस्थेचं शंभर सीटचं बीएमएस कॉलेज, टॉपचं कॉलेज आहे. हे शंभर टक्के येणार आहे. म्हणजे ते खरं तर हे अगोदरच यायला पाहिजे होतं, पण आलं नाही. खूप साऱ्या महत्वाच्या कॉलेजला मान्यता मिळण्यापेक्षा या कॉलेजला मान्यता मिळायला पाहिजे होती. हे खूप टॉपचं कॉलेज आहे, माऊली आयुर्वेदिक medical College, उदगीर, लातूर जिल्ह्यामध्ये आहे. इथे शंभर सीट आपल्याला येणार आहेत. मग कदाचित हे या राऊंडमध्ये येणार आहेत का, शंभर टक्के नाही सांगू शकणार, पण येऊ शकते. दुसरं एक जे कॉलेज आहे ते आर्यन लाहोटी, डॉक्टर आर्यन लाहोटी आयुर्वेदिक medical College, सुलतानपूर, बुलढाणा या ठिकाणी शंभर सीटचं कॉलेज आहे. हे कॉलेज जुनच आहे, खूप छान कॉलेज आहे, पेशंट फ्लो पण चांगला आहे. बुलढाणा जिल्ह्यामधलं सुलतानपूर या शहरामध्ये डॉक्टर आर्यन लाहोटी नावाचे एक डॉक्टर्स होते की त्यांनी पॅरालिसिसवरती खूप चांगलं काम केलेलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडे पेशंटचा फ्लो खूप मोठा होता. आता ते कदाचित ते एक्सपायर झाले, त्यांचा मुलगा ते चालवते, परंतु ते कॉलेज खूप छान आहे. त्यांचं बीएचएमएस पण कॉलेज आहे, doctor Aryan Lahoti homeopathic medical college, त्याची सुद्धा मान्यता उशीर आली, म्हणजे पहिल्यांदा आली नव्हती. टेक्निकली थोडा प्रॉब्लेम होता, तो सॉल्व्ह होऊ शकतो आणि शंभर सीट्स आपल्याला येऊ शकतात.
दुसरे एक आहे national medical college, आयुर्वेदिक medical College म्हणून छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी. हे मात्र छोटं सहा सहा साठ साठ सीटचं कॉलेज आहे. आता हे तीन कॉलेजेस नवीन आहेत का? नाही, यातले दोन कॉलेज नवीन आहेत आणि एक कॉलेज जुनंच आहे, जुनं इस्टॅब्लिश आहे. या कॉलेजमध्ये सीट आपल्याला उपलब्ध होऊ शकतात का? आता हे शंभर टक्के जरी सांगू शकत नसलो तर राऊंड येत असेल आणि मान्यता जर आलेली असेल आणि त्यांचं जर समजा एल ओ पी आणि एल ओ आय आलेले असेल, लेटर ऑफ परमिशन आलेले असेल तर कदाचित या राऊंडमध्ये येऊ शकते. परंतु शक्यता थोडीशी नव्वद टक्क्यापर्यंत येण्याची शक्यता जास्त आहे, दहा टक्के शक्यता एखाद वेळेस येणार नाही. आता यानंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया किंवा क्वालिफाईंग क्रायटेरियाच्या संदर्भात काय, तर इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर कमी झाला तरच आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी संधी मिळणार आहे. आता जर इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झाला तर रजिस्ट्रेशनसाठी कमीत कमी एक किंवा दोन तरी दिवस द्यावे लागतील. आज अकरा तारीख संपून चालली, मग नोटिफिकेशन आज तरी निघायला पाहिजे, कारण दहा दिवसाचाच पिरियड आहे. त्यामुळं जर समजा नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल आणि इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी करायचा असेल तर आपल्याला आज अकरा तारीख आहे, बारा आणि तेरा दोन दिवस रजिस्ट्रेशनसाठी लागेल. मग चौदा तारखेला आपल्याला एक लिस्ट लागेल, कॉमन मेरिट लिस्ट. त्यानंतर पंधरा आणि सोळाला दोन दिवस तरी आपल्याला चॉईस फिलिंगसाठी लागेल, सतराला रिझल्ट लागेल, अठरा एकोणीस वीस साठी रिपोर्टिंग होईल. मग हे सगळं अगदी कमी वेळामध्ये करणं अवघडच बनणार आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीसाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी होईल का याच्याबद्दल बी शंका उत्पन्न आहे. परंतु कोर्टाचा डिसिजन जर कुठला झालेला असेल तर ते होऊ शकणार आहे. मात्र हे वेळ वायफळ चाललेलं आहे, पुढे चाललेलं आहे असं माझं म्हणणं आहे. कारण आज अकरा तारीख होती, काल दहा तारखेला लगेच डिसिजन किंवा संध्याकाळी नोटिफिकेशन पडायला पाहिजे होतं, पण पडलं नाही. आज संध्याकाळपर्यंत पडलं की मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन. त्यामुळे जुन्या रजिस्ट्रेशन असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर समजा नवीन कॉलेज आली तर चॉईस फिलिंगची संधी द्यावी लागेल, नाही आले तर आहे या सीटसाठी एक राऊंड घेतला जाईल. आणि समजा इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झाला तर मात्र नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध होऊ शकते. नवीन कॉलेजेस आले तर मात्र सर्वांना चॉईस फिलिंग परत द्यावीच लागेल. म्हणजे असे सगळ्या गोष्टी आहेत. तर नवीन कॉलेज आलंच नाही, कोणतंही नवीन कॉलेज आलं आणि इलिजिबिलिटी क्रायटेरिया पण कमी झाला नाही तर मात्र डायरेक्ट राऊंड लागू शकतो. म्हणजे चॉईस फिलिंग सुद्धा नाही, जी पाठीमागची चॉईस फिलिंग आहे त्याच्यावरतीच आपल्याला डायरेक्ट राऊंड थ्री येऊ शकतो. आता ह्या सगळ्या गोष्टीच्या शक्यता मी सांगितल्या, परंतु इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झालाच आहे का शंभर टक्के माहित नाही, परंतु डेट मात्र वीस तारखेपर्यंत शंभर टक्के गेलेली आहे. मग डेट वीस तारखेपर्यंत गेले तर रजिस्ट्रेशनसाठी संधी उपलब्ध होण्यासाठी वेळ चालला ना, हे दोन दिवसामध्ये कंप्लीट व्हायला पाहिजे होतं. आज संध्याकाळी किंवा उशिरात उशीर उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला याच्याबद्दल नोटिफिकेशन यायला पाहिजे इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये. आणि नवीन कॉलेजच्या संदर्भामध्ये जर समजा हे तीन कॉलेजेस म्हणजे जवळपास दोनशे साठ सीट येणार आहेत, दोनशे साठ सीट मग परत आणखी आले तर ह्या दोन राऊंडमध्ये भरले जाणार का?
हाही मोठा प्रश्न आहे. कारण बऱ्याच वेळा चॉईस फिलिंगसाठी खूप जाचक अटी लावायला पाहिजे. खूप सारे विद्यार्थी कॉलेजचं नाव टाकतात आणि कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करत नाही, त्यांना कसल्याही प्रकारची शिक्षा नाही, म्हणजे त्यांना काही दंड नाही किंवा काही नाही. त्यामुळे काय होतं की चॉईस फिलिंग टाकतात आणि कॉलेजवरती जात नाही. त्यामुळे काय होतं की सीट वेकंट पडते. वेकंट सीट झालं की मग आणखी सीट ला राऊंड लावावा लागतो. म्हणजे सरकार मात्र खूप जबाबदारपणे सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बनवत चाललेलं आहे, परंतु विद्यार्थी मात्र जेन्युनली एखादं कॉलेज जर टाकलेलं असेल आणि आपण जर चॉईस फिलिंगच करत असेल, म्हणजे आपण मागणी करत असेल तर आपण ते कॉलेज खरं तर घ्यायला पाहिजे. निदान पहिल्या दोन तीन राऊंडमध्ये सोडून द्या, आज शेवटच्या मितीला तरी तुम्ही ऍडमिशन घ्यायला पाहिजे. ही कसा असा खरा कन्सेप्ट आहे. पण तरी सुद्धा काही विद्यार्थी एका सुद्धा विद्यार्थ्यांनी खरं सोडायला ना पाहिजे. जर सोडायचंच होतं तर चॉईस फिलिंग करायचीच कशाला, असाही प्रश्न आहे. कारण सगळ्या महाराष्ट्राच्या चॉईस फिलिंगवरती तसा विद्यार्थ्यांवरती दुसऱ्या खालच्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होतो, सीट ब्लॉक होऊन जातं. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत. मग आता यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा, इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी होणार का? होऊ शकतो. झालं तर रजिस्ट्रेशन होईल, नाही झालं तर रजिस्ट्रेशन होणार नाही. नवीन कॉलेज आलं तर परत चॉईस फिलिंग होईल, नवीन कॉलेज जर नाही आले तर मात्र कॉलेज चॉईस फिलिंग होणार नाही, डायरेक्ट रिझल्ट लागेल. या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आपला डेट जी आहे ती वीस तारीख आहे, वीस तारखेच्या नंतर होणार नाही, त्यामुळे वीस तारखेपर्यंत मात्र ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण व्हायला पाहिजे. मात्र कर्नाटक राज्यातला मात्र राऊंड होईल, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन पण येईल, चॉईस फिलिंग पण येईल आणि रिपोर्टिंग पण येऊ शकते. त्यामुळे त्या सर्व गोष्टी आपण तुम्हाला सांगू शकतो. इलिजिबिलिटी क्रायटेरिया क्रायटेरिया आल्यानंतर ज्या गोष्टी कन्सेप्ट क्लिअर आहे ते मी तुम्हाला त्या त्यावेळी सांगेन. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.